नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशी युनिक रेसिपी घेऊन आली की ते सकाळी जर तुम्ही खासाल ना तर तुमच्या शरीरामध्ये ना खूप सारे फायबर, प्रोटीन हे तुमच्या शरीरातले भेटून जातील. तर रेसिपी आहे मस्त बाजऱ्याची टिक्की. हो मित्रांनो, जबरदस्त रेसिपी आहे बरं. फक्त तुम्ही ट्राय करा आणि रोज सकाळी जर तुम्ही आपल्या मुलांना बी दिलं ना तर एक नंबर हा प्रोटीनसारखा नाश्ता हा होऊन जाते बरं. आणि एक महिना हे सहज एका एअर टाईट मस्त डब्यामध्ये जर तुम्ही भरलं ना तर एक महिना हे राहू शकतात बरं. तर बाजऱ्याची टिक्की आहे ना, तर बाजरं खाणं हे आपल्या शरीरासाठी खूप काही लाभदायक आहे. तर मित्रांनो, बाजऱ्यामध्ये फायबर, प्रोटीन, व्हिटॅमिन बी यासारखे पोषक तत्व भरपूर असतात बरं.
काय बरं.
त्यासाठी ना आपल्या आहारात रोज तरी बाजरा आपण हे खाल्लं पाहिजे आहे ना. बाजऱ्याची भाकर जर आपण रोज खाल्ली ना तर आपलं जे वजन आहे ना ते कमी होते आणि जे मधुमेहवाले जे पेशंट असतात ना त्याच्यासाठी तर हे बाजरं एवढं गुणकारी आहे ना. तर मित्रांनो, बाजरं हे आपल्या हृदयासाठी एकदम चांगलं आहे. मधुमेह असे आजार रोखण्यासाठी तर लय मदत करते आहे ना. कॅन्सरसारख्या मोठमोठ्या आजारापासून बी आपल्याला मुक्त करते आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन बी जास्त प्रमाणात असते आहे ना, हे आपल्या शरीराला डिटॉक्स करते. तर चला आता एवढे सारे गुणधर्म या बाजऱ्यात आहे. तर या बाजऱ्यापासून मी अशी युनिक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मित्रांनो. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आहे ना. तर मित्रांनो, आता ना पहिले आपल्याला मस्त गुळाची चाचणी करून घ्यायची, पतलीवाली आहे ना. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मस्त गुळ घेतला, गुळ मस्त किसून घेतला. आता त्याच वाटीनं मी प-, पाणी ॲड करू राहिले आहे ना. इथं मी एक वाटी गुळ घेतला तर एक वाटी मी पाणी ॲड केलं. आता मस्त हा गुळ ना असा व्यवस्थित फिरून घ्यायचा ताकी हा लवकरात लवकर विरघळून जाईल. फक्त दोन मिनिटात हे आपली गुळाची चाचणी तयार होते बरं आहे ना. एकदम पतली हे गुळाची चाचणी आपल्याला करावी लागते. तर बघू शकता गु-, गुळ हा मस्त विरघडला. तर आता ही चाचणी आपण दुसऱ्या एका भांड्यातनी मस्त काढून घेऊ ताकी याच्यातनी जे गोटे गिटे असतात ना, कचरा असते, खडे असतात बारीक, ते आपल्या या टिक्कीमध्ये गेले नाही पाहिजे आहे ना. तर मस्त एका चाळणीनं काढून घेऊ आहे ना. तर मित्रांनो, इथं ना मी दोन वाटी हे मस्त बाजऱ्याचं पीठ घेतलं, मस्त गाडून घेतलंय बाजऱ्याचं पीठ. तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्हाला जर जास्त टिक्की करायची असेल ना तर तुम्ही तीन ते चार बी वाटी घेऊ शकताय ना. तर या दोन वाटीमध्ये ना चांगल्या मस्त पतल्या जर केल्या ना तर दहा बारा मस्त टिक्क्या होऊन जातात आहे ना. तर आता काय करायचं, मस्त थोडंसं मीठ घालायचं, कारण आता गोड पदार्थ केला म्हणजे त्याच्यात तर मीठ जाणारच आहे ना. मीठ टाकल्यानंतर मस्त एक वाटी तीळ टाकले, मस्त छोटी वाटी, अ, साधारणतः चार चमच हे तीळ असतील बरं. तीळ तुम्ही भरपूर टाकले तर काही हरकत नाही, एक नंबर लागतात. तर आता हे मस्त मिक्स करून घेऊ आणि जे गुळाचं सिरम बनवलं ना त्यांना मस्त हा आटा मस्त आपल्याला लावून घ्यायचा. तर मित्रांनो, गुळाचे अनेक फायदे आहेत बरं आहे ना. गुळ खाल्ल्याने आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि पचनक्रिया ही आपली चांगली होते है ना. आणि गुळ हा आपल्या शरीराला मस्त ऊर्जा देते. तर, तर मित्रांनो, अशी एक गुणकारी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जबरदस्त ही रेसिपी होते बरं, फक्त तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा आहे ना. आणि एक नंबर होते हे.
तुम्ही एकदा जर केलं ना तर तुम्ही याची फॅन होऊन जासाल बरं आहे ना. कारण बाजरीच्या भाकर तर आपण नेहमीच खातो, पण अशी गुळाची आणि बाजऱ्याची टिक्की तुम्ही करून पहा, जबरदस्त बिलकुल. तुम्ही एकदा जर बनवलं ना तर तुमच्या किचनमध्ये बार बार हे गुळाची टिक्की, बाजऱ्याची टिक्की तुम्ही बनवसालच. तर मित्रांनो थोडं थोडं पाणी टाकून गुळाचं तर आपण हा मस्त आटा लावून घेऊ. आणि आटा ना जास्त पतला करायची गरज नाही बरं, आटा हा थोडासा घट्टच राहू द्या ना. तर एक पाण्याचा थेंब बी न वापर करता हा बाजऱ्याचा आटा लावून घेतला. आता काय करायचं, असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे या बाजऱ्याच्या आट्याचे आणि मस्त छोटी छोटी अशी टिक्की करून घ्यायची. आणि थोडी अशी मस्त खाली ना अशी प्लेटवर तुम्ही प्रेस करून छोटी छोटी मस्त टिक्की बनवू शकता. एक काम करायचं, एखादी पॉलिथिन घ्यायची, पॉलिथिनवर मस्त अशी भाकर अशी गोल गोल करून घ्यायची. एक वाटी घ्या आणि वाटीनं मस्त शेप द्या त्याला गोल आहे ना, मस्त कट होऊन जातात, काही टेन्शन नाही. अशा प्रकारे सगळ्या टिक्की बनून झाल्या. तर मित्रांनो जबरदस्त ही टिक्की लागते, तुम्ही एकदा ट्राय करा आणि सकाळी सकाळी तुम्ही खा आणि मुलांना बी खाऊ घाला आहे ना. तर अशा टिक्क्या करून घेतल्या सगळ्या, फक्त हातावरच केल्या प्रेस ना तर होऊन जातात बरं तळ हातावर. तर मित्रांनो अशा हे टिक्क्या करून झाल्या. तर आता तेल ठेवू, तेलामध्ये मस्त टिक्क्या तळून घेऊ. तर तेल मस्त गरम झालं, लो मीडियमवर हे आपल्याला तळून घ्यायच्या टिक्क्या एक एक करून मस्त हे टिक्क्या याच्या तेलात टाकून घेऊ आणि तळून घेऊ. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर अशा हे तीन मस्त टिक्क्या टाकल्या आणि जे पहिले जे आपण टिक्की टाकली होती ना ते मस्त अशी ब्राऊन ब्राऊन झाली. तर आता ते घेऊ आपण काढून आहे ना, जे बाकीच्या राहिल्या ते नंतर काढू. तर आता हे एक टिक्की झाली, ते पहिले काढून घेऊ. एक एक टिक्की काढून घ्यायची आणि दुसरी टिक्की तळ्यासाठी टाकून द्यायची, असं करत जाऊ. तर जबरदस्त ही टिक्की होते बरं, आणि तुम्ही करा. आणि अशा थंडीच्या वातावरणात ना बाजऱ्याची टिक्की खाणं हे आपल्या शरीरासाठी ना लय गुणकारी असते है ना. तर अशी एक एक जे झाल्या ते काढून घ्यायच्या आणि बाकी तेलातनी सोडून द्यायच्या. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळ्या टिक्क्या हे मस्त तळून घेतल्या. बघू शकता तुम्ही काय जबरदस्त असा मस्त ब्राऊन कलर आला. तर मित्रांनो तुम्ही बी ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की खरोखर बाजरीची टिक्की ना जबरदस्त झाली म्हणून आहे ना. तर बघू शकता तुम्ही जबरदस्त ही रेसिपी बनून तयार झाली. तर तुम्ही बी खा आणि ट्राय करून नक्की सांगा है ना.
तर मित्रांनो, तुम्ही कशा प्रकारे हे बाजऱ्याची टिक्की बनवता प्लीज कमेंट करून नक्की सांगा. मी तर अशा प्रकारे बनवतो बा, आहे ना. ते बी थंडीच्या मोसममध्ये तुम्ही बनवून खा ना, एक नंबर रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि शरीर बी आपलं एकदम हेल्दी राहते, आहे ना. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा, शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल ना तर कमेंटमध्ये स्वादिष्ट अशी बाजऱ्याची टिक्की म्हणून कमेंट करा, है ना. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलपर्यंत पोचून जातील. तर त्यासाठी म्हणते बेल आयकन जरूर दाबा. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो, अशी खस्ता युनिक अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली, बाजऱ्याची टिक्की. तर प्लीज व्हिडिओ लाईक जरूर करा, है ना. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये.